अहो लय भारी, लय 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 भारी.
फक्त डान्स करून म्हणावं लागतं, एवढाच नियम आहे. काय म्हणले
मी इकडे सगळ्यात वरती हात वरती केला होता.
तुम्ही का? बर बर. त्यानं मागे JCB लावलाय हात वर करायला, पाचशे बोट वर आहेत त्याची. येस. अहो अजून कोणी ओळखलं? एक झाल्या, अजून या दोन, या वहिनी तीन, राईट मध्ये. ए दादा काका नको ना, काही नको मला, काकीच नाही काका नाही, दादा म्हणून छोटा आहे मी तुझ्यापेक्षा. कुठलं गाणं आहे?
कुणीच नव्हतं रे गाना
डान्स करून म्हणायचं.
कुणीच नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना.
हा निसिंग या. हा बोला जी. नमस्कार. तुम्ही काय शिक्षिका होते का? अंगणवाडी? काय करता?
मी टेलर आहे.
टेलर आहे? बरं बरं, पैठणी मग मिळून जात तुम्हाला. बोला पुढं.
मुळीच नव्हतं रे,
ऐ चप्पल कुणाचं? ऐ ऐ ऐ ऐ पोरे, ऐ कुणाचं घेऊन चालली? मम्मीचा? जाऊ दे, असू दे. कोणाचं चप्पल घेऊन चालली पोरगी? बोला.
मुळीच नव्हतं रे,
समोर समोर समोर.
मुळीच नव्हतं रे.
आली माझ्या घरी ही दिवाळी. असं कोण डान्स करतं का? येस, मंदाकिनी मॅडम, बांधकाम कॉन्ट्रॅक्टर ना. 12 महिने घर बांधून 6 महिने रंग दिला. हा बोला.
कोणीच नव्हतं रे मना माझ्या मना, कोणीच नव्हतं रे मना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना, तुझ्यासाठी आले मना. तुझ्यासाठी आले मना रे. मुळीच नव्हतं रे मना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे मना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना रे काना रे, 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 तुझ्यासाठी आले मना.
हे बांधकामाला इतके दिवस रंग दिल्यामुळे परिणाम झालाय. त्या गाण्याच्या आई, मावशी, बहीण, काकी एका जागेवर आणली हो. चुकीचं म्हणते पण बिचारी फुल हिमेश रेशमिया झाली. आले म्हणा, अगं माझी आई गाणं आहे, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात आणि तुझ्यासाठी आले रानात, आपलं सॉरी वनात. मी काय चुकीचं बोललो? मला येतंय की बोला. हा, तुमचा तर आवाजच निघत नाही, कधी गाणं म्हणायचं? हा,
मुळीच नव्हतं रे
नाम रे सबसे बडा तेरा नाम ओ शेरोवाली. तुम्ही जिंकाल असं वाटतंय, तुम्ही डान्स छान कराल, मला जाणवतंय ना.
खरंच छान करेल.
येस. अजीमोशा शहेनशाह भर हा.
हा. कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, आई भवानी तुला भवानी गोंधळ, आई राजा उधळ. बिचारी कुठल्या कुठे गेली. Looking so good. हा, असं करत आहे. येस, हा, ते महत्वाचं आहे. ते पुढं माग करायचं, पुन्हा येते ते खाली. हा, हा आला अजून महाग आहे, त्याला वर जागाच नाही होती, सटकतेच खाली. येस, काय परिचय आपला?
शालिनी धुमाळ.
शालीन धुमाळ. हा, आणि दुसरे धुमाळ अजून आले नाहीत अजून?
नाही,
नाही अजून,
झालंय डिवोर्स आता.
सॉरी. असू दे, काय नाही, आयुष्य मस्त मध्ये जगायचं. आपले आयुष्य कोणाला काही वाटत आहे काय नाही. आलात ना, मनापासून स्वागत आहे तुमचं. डिवोर्स झाला बिला असं काय म्हणायचं नाही, I am single म्हणायचं. कसं म्हणायचं?
I am single.
बस, काय त्याला जे गेलं त्याचं कुठं वाट बघत बसायचं. आजपासून नव्याने सुरुवात. बोला मग काय, बरोबर तुम्हाला पटतंय का नाही? आयुष्यात काय उद्या मेल्यावर काय हो, बरोबर आहे का? काय मेल काय नाही, 10 13 दोन कार्यक्रम असतात पुढं, पुन्हा मग वर्ष अॅनिव्हर्सरी असते.
एकदम बरोबर.
हाय मध्ये 2-3 आयटम आहेत शिल्लक, परंतु मस्त हसून खेळून राहायचं. तुम्ही काय करता?
मी म्हणजे फॅशन डिझायनर आहे आणि मॉडेलिंग करते.
हो, ते असं चालायला येते तुम्हाला? हे झालं गाणं लाव, आम्ही चालून पडेल. हो सारखा बायानो इकडं मला काय येतंय? हां, तुम्ही मग आपण तिथून पुढे कॅसेट वाजवूया. येस, लव्ह मॅरेज होतं?
नाही, अरेंज.
हां बोला.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा
डान्स करा काय गौतमी पाटील यायची ना. ला ला ली ला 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 ली ला ला ला. मंगळवारी भक्त गाडी घेऊ दो तुझ्या. मी म्हणलं तर ते ला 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 करायला लागले. हा हा, अजून झाले सापडलं गाणं. चला आपण मग मॉडेलिंगचा. ए दादा शार्पी मला देऊया, कारण की यांचा सन्मान करणं आणि यांना उभा करणं गरजेचं आहे. त्यामुळं मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी करायचंय, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, साठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, हे कान्हा रे तुझ्यासाठी
लय भारी बर असं आले.
वना.
ह्यांचं तर फिक्स आहे मला वाटतंय. त्यानंतर ह्यांनी छान डान्स केला, तुम्ही सांगितलं त्यांना देऊ पैठणी. तीनच बाईन टाळ्या वाजवल्या, ते बी ह्यांच्या घरच्या होत्या. बरं ह्यांनी भारी केला का? माऊली तुमचे डिपॉझिट जप्त झाले. महागच ह्यांना मोठं बक्षीस बाकी सगळ्यांना देऊ. कोण येते पैठणी द्यायला? या यांना आणि यांना दोन पैठणी साडी देऊया. आणि तुम्हा सगळ्यांना मोठे बॉक्स आणा, मोठेवाले मोठे पैठणी घेतले. डान्स भारी केला, दिले बंद करा. असं वाटलं असेल तर टाळ्या वाजवा. पण ह्यांनी भारी केला का? हो वहिनी तुम्हाला माझ्याकडनं बक्षीस. इकडे टाळ्या वाजू द्या. पिशवी राहिली आणि हा फोटो तुमचा राहिला.
इंस्टाला टाकते ना तुमचा व्हिडिओ, असा फेक केलं तुम्ही माझ्यासोबत म्हणून. मी जॉईन आहे तुम्हाला, लगेच टाकते बघा, तुम्हाला लगेच.
मग कोणी काढला तुमचा व्हिडिओ?
हे काय माझे बसलेत ना मंडळी.
अच्छा तुम्ही ह्यांच्या ताब्यातले दरोडेखोर आहेत का? अरे डेंजरस आहे माणसं, पुढं शूटिंग काढायला ठेवल्या.
मग
हा का बाई, म्हणजे तुम्हाला साडी द्यायला नाही पाहिजे बरं का, खरं सांगतो. तरी मग फेसिंग वाटत होतं मला, पण म्हणलं नाही कशाला डान्स करतील. काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला?
मग छान वाटलं. म्हणजे मला तर मी तुमचे इन्स्टाला फॉलो केलेलंच आहे. मला तर म्हणजे माझ्या वहिन्या वगैरे सगळ्या म्हणे नाही तुम्ही कराच. आणि माझी खूप हौसच होती की मला तुम्हाला भेटायचं होतं. हे जिंकायचं तुम्ही म्हणत नव्हतं, फक्त तुमच्यासोबत एक व्हिडिओ काढते आणि Viral झाला तरी भरपूर होतं मला.
कोणाचं काय फाटक्यात पाय, कोण काय म्हणतंय तर बिचारी म्हणते हा बरं हा मग Viral करायचा व्हिडिओ.
हो मग
बरं कसं वाटतं तुम्ही जर युट्यूबला इंस्टाग्रामला माझे शो पाहता आज?
तुम्ही आपले मटाले मॅडमच्या इथं पण आले होते. मटाले मॅडमनी नाशिकला बोलवले,
नाही वहिनी, मी सगळीकडे बोंबलत फिरतो, मला काय काम नाही.
लास्टला होते. आता माझ्या भावाचं होतं पण मी सांगितलं नाही मी माझ्या भावाचं आहे म्हणून इथं आले म्हणून.
तुमचा भाऊ फाटर आम्हाला 4 लॉजला घेऊन फिरत होता, काय सांगायचं. सागर भाऊ कुठे गेले हो? कुठे गेले सागर भाऊ?
तिथं गडबड करत होता ना, म्हणून लाडकी बहीण आहे ना त्याची.
तुम्ही सुद्धा माझ्या सुद्धा लाडक्या वहिनी आहेत. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं झालं, तिघ जण एका हॉटेलला, तिघ जण एका हॉटेलला, आणि मी तिकडे कृष्णा येईला. पहिल्यांदा असं माझ्या आयुष्यातला प्रसंग घडला. पण छान वाटलं माऊली तुम्हाला भेटून. तुम्हाला उदंड आयुष्य
तुम्हाला भेटून खूप म्हणजे माझी इच्छा होती ती पूर्ण झाली असं समजून म्हणजे हा झालीच भाऊ तुमच्या भेटून.
झालीच ना भाऊ. चला सोडा येतो मग. सासर नाही बहीण निघाली, भावाची साडी नेसली पैठणीची साडी.